शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही डाळिंब बागेमध्ये किंवा म्हणा किंवा दुसऱ्या कोणत्याही पिकामध्ये औषध फवारत असताना त्या ज्या जे तुम्ही औषध फवारत असता त्या औषधाविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचं असतं किंवा त्या औषधामुळे आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात किंवा कोणकोणते तोटे होऊ शकतात आणि ते औषध आपण कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, अशा पद्धतीची सर्व माहिती तुम्हाला ही माहिती आवश्यक असते आणि त्यामुळे तुमच्या खर्चामध्येही बचत होऊ शकते. कारण आजकाल मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे औषध वेगवेगळ्या प्रकारचे असतात, पण त्याच्यामध्ये कंटेन एकच असतो. त्यामुळे कोणतेही औषध फवारताना त्यामध्ये कोणकोणते घटक आहेत याविषयी तुम्हाला सर्व माहिती असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण नवीन औषधाविषयी आज एका माहिती बघणार आहोत. तर त्या औषधाचं नाव आहे कौसा मॅक्स. Kausa Max औषधाचं तुम्ही नाव ऐकलंच असेल किंवा तुमच्या बागेलाही फवारलं असेल. तर या औषधामध्ये कोणकोणते घटक आहेत, हे घटक कोणकोणते काम करतात, हे औषध कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे आणि या औषधाची किंमत किती आणि या औषधाचा रेन फास्टनेस हा किती तासाचा आहे याविषयी आपण सर्व माहिती आज या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, कौसा मॅक्सची बद्दल मी तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये मी पण सांगितले आहे की फुलधारणेसाठी किंवा म्हणा किंवा तुमच्या फळधारणेसाठी, फळ ग्रोथ होण्यासाठी या औषधाची किती महत्त्वाचं आहे या औषधाविषयी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तरी पण पूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा या औषधामध्ये घटक कोणकोणते आहेत हे जाणून घेऊया. तर कौसा मॅक्स हे औषध प्रणाम ॲग्रो या कंपनीचं <clears throat> तुम्हाला पाहायला भेटेल. या औषधामध्ये तुमचं सिलिकॉन डायऑक्साईड हे सहा टक्के असते, कॅल्शियम ऑक्साईड हे चार पॉईंट सहा टक्के असते, मॅग्नेशियम ऑक्साईड हे एक टक्का तुम्हाला या औषधामध्ये पाहायला भेटेल, बोरॉन हे झिरो पॉईंट पन्नास टक्के या औषधामध्ये असते आणि तुमचं झिंक आहे ते झिरो पॉईंट दहा टक्के या औषधामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मित्रांनो, याच्यामध्ये सिलिकॉन, मॅग्नेशियम आणि झिंक असल्यामुळे तुमच्या पानाची जी साईज वाढून तुमच्या पानामधून जे ऑक्सिजनचा पुरवठा असतो तो ऑक्सिजनचा पुरवठा म्हणजे तुमचं सेल डिव्हिजन हे एकदम व्यवस्थितरित्या या औषधामुळे होत असते आणि त्यामुळे तुमच्या बागेमध्ये कळी निघण्यास म्हणा किंवा तुमचे फळ विकास अवस्थेत म्हणा याचा पुरेपूर तुम्हाला फायदा झालेला जाणवतो. आणि याच्यामध्ये कॅल्शियम आणि बोरॉन असल्यामुळे तुम्हाला कळी काढण्यासाठी दुसरी तुम्हाला कॅल्शियम आणि बोरॉनची स्प्रेची आवश्यकता नसते. त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये जेवढे जेवढे कंटेन आहेत ते एकच एकाच औषधामध्ये भेटत असल्यामुळे तुम्हाला बाकी दुसऱ्या औषधाची गरज भासत नाही. आणि आणि याचा मित्रांनो वापर तुम्ही डाळिंबरोबरच तुमची द्राक्ष असू द्या, मोसंबी म्हणा, आंबा, पेरू या सर्व पिकामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता.
आणि मित्रांनो, याचा मात्रा आहे जी तुम्ही एका लिटरसाठी तुम्ही कमीत कमी दोन एम एलपर्यंत तुम्ही याची मात्रा घेऊ शकताय. आणि ड्रीपद्वारे तुम्हाला सोडायचं असेल तर हे सातशे पन्नास एम एलपर्यंत पर एकर या एवढी ड्रीपद्वारे तुम्ही मात्रा घेऊन याची ड्रिंचिंग करू
करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.